मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेमधील पुसद ते उमरखेड रोड यावरील बालवाडी फाटा येथील हे दृश्य आहेत मित्रांनो, ज्या ठिकाणी बोगद्याचं काम सुरू असलेलं आपल्याला दिसतं. आणि बऱ्याच म्हणजे आपल्या प्रेक्षकांची विनंती होती की या संदर्भातील पुसद तालुक्यामध्ये कसं काम चालू आहे, तर सध्या इथे मित्रांनो काम चालू झालेलं आहे, बोगद्याचं काम सुरू आहे. तसेच हे उमरखेडच्या जवळील जे आहे मित्रांनो पळशी फाटा आणि त्या परिसरातील काम आहे. आपल्याला आपण बघू शकता की या ठिकाणी जे आहे ते सा म्हणजे ज्याला बेसिक वर्क म्हणू आपण, तर ते या ठिकाणी मित्रांनो सुरू झालेलं आपल्याला दिसतं. आणि हे पुसद आणि उमरखेड दरम्यान जे मित्रांनो तो टर्निंग आहे समजा, तर एकंदरीत कारखान्यापासचा, तर त्यास तिथले हे एकंदरीत काम आपल्याला चालू असलेलं दिसतं. व सोबतच हे आता नवीन आज या लोकेशनवर मित्रांनो आपण बघू शकता की ही धावंडा नदी आहे, ही दिग्रस तहसीलमध्ये आहे. तर हे आपण दृश्य या ठिकाणी बघू शकता. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही धावंडा नदीवरील पूल आहे जो की दिग्रस पुसद बायपास रोडवरील आहे. आज ही मित्रांनो याचंही काम आपण हे पहिल्यांदा या ठिकाणी दाखवत आहे. आपण बघू शकता की या परिस्थितीमध्ये आज पुलाचं जे काम आहे मित्रांनो, तर ते म्हणजे अंतिम टप्प्यातच असलेलं दिसतं. आणि उमरखेड पुसद या परिसरामध्ये काम आता दिग्रसमध्ये जे आहे मित्रांनो, त्यावेळेला दोन हजार सतरा साली सुरू झालं होतं, म्हणून ते आज आपल्याला या स्टेजवर अंतिम टप्प्यात असलेलं दिसतं. आणि परंतु यामधील जे टप्पे आहेत तर ते पटेल इंजिनिअरिंग जो आहे तर त्यांना दिलेला आहे दिग्रस ते दारव्यापर्यंतचं. आणि जे आहे तर सिंगतपासून तर पुसदपर्यंत त्याला वेगळी कंपनी आहे व दारव्हा ते यवतमाळ ही वेगळी कंपनी बनवत आहे. म्हणून हे काम टप्प्याटप्प्याने एका एका कंपनीला चाळीस ते पस्तीस किलोमीटर दिले असल्यामुळं हे काम मित्रांनो लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि आपण मागे दिग्रसचं रेल्वे स्टेशन दाखवलं होतं, तर येत्या काही दिवसातच मित्रांनो प्रत्यक्षात आपण कामं जे आहेत पुसद आणि उमरखेड या भागामध्ये येऊन तिकडे म्हणजे तेथील डिटेल आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे मित्रांनो अरुणावती नदीवरील जो पूल आहे, जो की यामधील या रेल्वे ट्रॅकवरील जो आहे नंबर दोनचा पूल, हा मित्रांनो साधारणतः हा सा साडेचारशे मीटरपर्यंत हा येतो आहे. याच याच्यावरती डॅम आहे. तर हे अशी मित्रांनो ही अपडेट आहे या कामासंदर्भात. येत्या काही दिवसामध्येच आपण उमरखेड परिसरातील आणखी काही अपडेट घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब.